नमस्कार, आपण पाहत आहात Train Live News. आपण आलो आहोत Bhadgaon शहरातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये. प्रभाग क्रमांक 9 मधील उमेदवार विजयकुमार रायबा भोसले व सोबत त्यांच्या सोबत असणारे वैशाली विशाल पाटील यांचे पती विशाल पाटील हे सुद्धा इथे उपस्थित आहेत व सोबत त्यांचे कार्यकर्ते व कॉलनीवासी सुद्धा इथे उपस्थित आहेत. आपण पाहत आहोत उद्या आपल्या या प्रभाग क्रमांक 9 मधील या भागात उद्या माननीय आमदार किशोरआप्पा पाटील व डॉक्टर प्रियंकाताई पाटील यांची सभा होणार आहे. त्या सभेनिमित्त आपण पाहू शकता इथे तयारी चाललेली आहे. त्या सभे अगोदर Bhadgaon शहरातील येणाऱ्या भागातून इंदर कॉम्प्लेक्स जवळील भागातून रॅली निघणार आहे. ते रॅली निघून इथे सभा होणार आहे. त्या अगोदर आपण पाहू शकता की विजयकुमार भोसले यांनी आपल्या प्रभागात कुठलंही पद नसताना एक विकास कामं केले आहेत. ते विकास कामांना पाहून आम्ही सुद्धा भारावून गेलो की आता आपण इथेच पाहू शकता की आता बाजूला तुम्ही पाहू शकता की एक महादेवाचं मंदिर त्यांनी स्वखर्चाने उभं केलेलं आहे. त्याच्यात तुम्ही आजूबाजूला पाहू शकता की जे लाइटिंग आहेत, खाली हिरवळ आहे, एक नारळाचे वृक्ष, इतर अशोक वृक्ष आपण पाहू शकता. एकदम सुंदर असा म्हणजे एकदम मन भारावून जाईल अशा पद्धतीने वटवृक्ष सुद्धा पाहू शकता तुम्ही. एक मोठं वटवृक्ष, त्याला सुद्धा एक येथे सकाळची वेळ असो या संध्याकाळची वेळ, म्हातारे असो, तरुण असो, महिला असो, सर्वांसाठी एक विरंगुळा म्हणून एक चांगलं ठिकाण त्यांनी एक मध्यवर्ती आपल्या या कॉलनीत बनवलंय. आपण त्यांच्याकडूनच जाणून घ्या. विजय भाऊ, उद्या आपण इथे आमदार किशोरआप्पा पाटील यांची सभा लागलेली आहे, तर आपण या सभेचे नियोजन कसं केलेलं आहे?
विषय असा आहे, नुकताच Bhadgaon नगर परिषदेच्या निवडणुका लागल्या आहेत आणि या निवडणुकाच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक 9 मध्ये आमचा घरोघरी दारोदारी जाऊन लोकांना विनंती करणे, आमच्या जे विकासात्मक काम आहे ते लोकांना समजावून सांगणे आणि रेग्युलर प्रचार चालू असताना आमच्याकडे अजून एकही रॅली झालेली नाही. तर उद्या आमची प्रभाग क्रमांक 9ची रॅली आहे आणि रॅली साधारण बालाजी मार्बल इंदर कॉम्प्लेक्स इथून आमच्या प्रभागातून फिरून या उज्ज्वल कॉलनीच्या गार्डनमध्ये येईल आणि त्या रॅलीचा समारोप म्हणा किंवा ती रॅली नंतर माननीय आमदार किशोरआप्पा पाटील त्यांच्या सुकन्या प्रियंकाताई पाटील, डॉक्टर प्रियंकाताई पाटील यांची जाहीर सभा आणि मी स्वतः माझे सहकारी की आतापर्यंत जी काही दुबाई झाली ती झाली, परंतु उद्या आप्पांची जाहीर सभा की विकासात्मक आम्ही काय काय करू शकतो, काय काय करणार आहोत, मी स्वतः उमेदवार म्हणून मी आजपर्यंत काय काम केलं आणि भविष्यात मी काय काम करणार आहे, लोकांपुढे समजा आमचा लेखाजोखा जो आहे तो मांडायचा आहे. आजपर्यंत केलेली कामे, यापुढे मी काय कामं करू, हे सर्व लेखाजोगा लोकांसमोर मांडल्यानंतर मग लोकांना आम्ही हात जोडून विनंती करणार आहोत की आम्हाला मतदान करा आणि लेखाजोगावर तुम्ही अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर आम्ही योग्य वाटलो तर आम्हाला मतदान करा, असं आम्ही आवाहन करणार आहोत.
तसेच आपण पाहू शकता आपले दुसरे उमेदवार पती वैशाली विशाल पाटील यांचे मिस्टर विशाल पाटील. भाऊ, आपण उद्याच्या सभेबद्दल काय सांगणार?
उद्याच्या सभेबद्दल प्रभाग क्रमांक 9 मधील माझी पत्नी वैशाली विशाल पाटील, माननीय किशोर आप्पा पाटील, पाचोरा भडगावचे आमदार यांच्या नेतृत्वात भडगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून उमेदवार रेखाताई मालचे व आमचे सहकारी विजूभाऊ भोसले यांच्यासोबत आम्ही उद्या दिनांक 29/11/2025 रोजी बालाजी मार्बल इथून रॅली निघणार आहे आमची व उज्ज्वल कॉलनी या ठिकाणी आम्ही माननीय किशोरआप्पा यांच्या मार्गदर्शनाने मोठी जाहीर सभा आयोजित केली आहे. या ठिकाणी या कॉलनी भागामध्ये जो आता विजूभाऊंनी सांगितला की जे त्यांनी सर्व काही विकास कामं केलेले आहेत या ठिकाणी, त्या कामं करून याच्यापेक्षा अजून जास्तीत जास्त काय करता येईल आम्हाला वार्डासाठी, तो आमचा प्रयत्न राहील. तरी प्रभागामधील सर्व माता भगिनींना विनंती करतो, उद्या तुम्ही आमच्या रॅलीमध्ये जास्तीत जास्त संख्येने उपलब्ध राहावे.
नक्कीच आपण पाहू शकता, उद्या माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांची इंदिरा कॉम्प्लेक्स इथून रॅली निघणार आहे. त्या रॅलीनंतर ते इथे संबोधन आणणार आहेत. आपण पाहू शकता, इथे तयारी काम चालू आहे उद्याच्या सभेचं. तर भाऊ, मी आमच्या या Train Live News परिवारामार्फत आपल्याला या पुढील वाटचालीस शुभेच्छा व उद्याचा जो संध्याकाळचा कार्यक्रम आहे या सभेचा, तो आपल्या या ट्रेन लाईव्ह न्यूजवर लाईव्ह प्रक्षेपण त्याचं राहणार आहे. तर उद्या आपण हा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजता पाहावा आणि आपल्या या ट्रेन लाईव्ह न्यूजला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.